हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे भाग पाहत आहोत. असेच वेगवेगळे चॅप्टर्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर मुलांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते शब्दांचे प्रकार, त्यातील सिद्ध शब्द आपण पाहिले होते, तत्सम, तद्भव आणि देशी शब्द आपण पाहिले होते. तर आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शब्दांच्या प्रकारामधला साधित शब्द. साधित शब्द म्हणजे काय, तर जो मूळ धातू असतो किंवा जो सिद्ध धातू असतो त्याच्यापासून जे शब्द आपण तयार करतो, जे शब्द आपण बनवतो त्यांना काय म्हणतात तर साधित शब्द. याच्या साधित या शब्दावरूनच आपल्याला समजतं की साधलेले किंवा बनवलेले जे शब्द असतात त्यांना आपण काय म्हणतो, साधित शब्द म्हणतो. तर उदाहरणार्थ बघा, इथं काय आहे, बोल हा एक मूळ धातू आहे किंवा बोल हा एक मूळ शब्द आहे. तर त्याच्यावरून आपण कोणता शब्द तयार करू शकतो, त्याच्यावरून बघा आपण कोणते कोणते शब्द बनवलेले आहेत. बोलताना, बोलून, बोल, बोलणारा असे आपण वेगवेगळे शब्द बनवलेले आहेत. तर यालाच काय म्हणतात तर साधित शब्द म्हणतात. तर साधित शब्दांचे चार प्रकार आहेत. तर कोणते कोणते साधित शब्दांचे प्रकार बघा. पहिला आहे उपसर्गघटित शब्द, दुसरा आहे प्रत्यय घटित शब्द आणि तिसरा आहे अभ्यस्त शब्द आणि चौथा आहे सामासिक शब्द. तर हे चार आहेत साधित शब्दांचे प्रकार. तर आज आपण ह्या साधित शब्दांच्या प्रकारातील उपसर्गघटित शब्द हा एक प्रकार आपण पाहणार आहोत. तर उपसर्ग म्हणजे काय, तर आता ते पाहूया. उपसर्गघटित शब्द कोणते कोणते आहेत आणि उपसर्ग म्हणजे काय, तर ते आपण पाहूया. बघा, आता उपसर्ग म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात तर prefix असे म्हणतात. उपसर्ग म्हणजेच काय, तर इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण त्याला, prefix असे म्हणतो. आता बघा, उपसर्ग हे स्वतंत्रपणे कधीही येत नाहीत. म्हणजे अति, व, सॉरी, अति, अधि हे जे उपसर्ग आहेत ते एकटे कधीच येत नाहीत, ते कोणत्या तरी शब्दांच्या बरोबर लागून येतात. म्हणून शब्दांच्या पूर्वी जे उपसर्ग लागून जे शब्द तयार होतात त्यांना काय म्हणतात, उपसर्गघटित शब्द असे म्हणतात. आणि उपसर्ग हे शब्दाच्या सुरुवातीला लागलेले असतात, हे लक्षात ठेवा मित्रांनो. उपसर्ग हे शब्दांच्या सुरुवातीला लागतात आणि प्रत्यय हे शब्दांच्या शेवटी लागतात, लक्षात ठेवा. ओके, आता बघा, संस्कृतमधील कोणते कोणते उपसर्ग आहेत. अति, अति हा उपसर्ग आहे आणि अति हा उपसर्ग जोडून कोणते शब्द तयार झालेत, अतिप्रसंग, अत्यंत, अतिरेक असे अति हा शब्दापासून शब्द तयार झाले आहेत. तर तसेच दुसरं काय आहे, अधि. अधि, अधिपासून कोणते शब्द तयार झालेत, अध्यक्ष, अधिकरण, अधिकार इत्यादी.
आता पुढील उपसर्ग कोणता आहे तर अनु. अनुपासून कोणते शब्द होतात बघा. अनुभव, अनुस्वार, अनुमती, अनुक्रम. आपासून, आ या उपसर्गापासून हे संस्कृत उपसर्ग आहेत सर्व. आजन्म, आक्रोश, आक्रमण, आहार इत्यादी. प्रपासून प्रदोष, प्रताप, प्रसिद्ध, प्रवाह, प्रगल्भ इत्यादी. सुपासून कोणते? सुगम, सुनिश्चित, सुगंध, सुसज्ज, सुकर. इथं बघा सर्व शब्दांना प्रथम पहिल्यांदा लागलेला प्रत्यय लागलेला आहे दुसरा शब्द, त्याला उपसर्ग असं आपण म्हणतो. बघा आता परी, प्रति, प्रति हा पहिल्यांदा लागलाय, प्रतिकूल, प्रतिकार, प्रतिध्वनी, प्रत्येक इत्यादी. उप, उपापासून कोणते कोणते शब्द तयार होतात? उपकार, उपन्यास, उपाध्यक्ष, उपवास इत्यादी. अभिपासून काय तयार होतात? अभिनय, अभिजित, अभिरुची, अभ्यास इत्यादी. उत्पासून काय आहेत बघा. उत्तीर्ण, उत्प्रेक्षा, उत्तम, उन्नती, उत्कर्ष. समपासून संकल्प, संजोग, संस्कृत, संगम, संतोष इत्यादी. वी परीपासून परिपूर्ण, परिस्थिती, परिवार, परिपाठ इत्यादी. वी पासून विजय, विसंगती, विज्ञान, विशेष इत्यादी. अवपासून अवकृपा, अवगुण, अवतरण, अवमान इत्यादी. नीपासून नीर, नी किंवा नीपासून निरंतर, निर्गम, निर्लज्ज इत्यादी. दुसपासून दुर्जन, दुर्लभ, दुर्दशा, दुर्गुण इत्यादी. हे झाले संस्कृत उपसर्ग. आता बघा मराठी उपसर्ग कोणते आहेत आणि त्यातून तयार झालेले शब्द. आता अव, अव या उपसर्गापासून कोणता शब्द तयार झाला? अवघड, अवकाश, अवदसा, अवकळा. पड या उपसर्गापासून पडताळा, पडसाद, पडजीभ इत्यादी. अदपासून अधशेर, अधपाव इत्यादी. अ किंवा अन पासून कोणते कोणते आहेत? अडाणी, अज्ञानी, अनोळखी, अशिक्षित असे. ओके. फटपासून काय आहेत? फटकळ, फटफजिती इत्यादी. नी पासून काय आहेत? निकोप, निलाजरा, निरोगी. भरपासून काय आहेत? भर रस्त्यात, भरजरी, भरधाव इत्यादी. आडपासून आडकाठी, आडवळण, आडमूठ इत्यादी. तिसरा आहे पारशी व अरबी उपसर्ग. आता या उपसर्गापासून कोणते शब्द तयार झाले आहेत बघा. आता बे, बे हा उपसर्ग आहे, तर या बे उपसर्गापासून बेचव, बेदाना, बेपर्वा, बेकार, बेदम इत्यादी. दर या उपसर्गापासून दरमहा, दरसाल, दरमजल, दररोज इत्यादी. कमपासून कोणता आहे? कमजोर, कमकुवत, कमतरता इत्यादी. बदपासून बदनाम, बदसूर, बद अंमल इत्यादी. नापासून काय? नापसंत, नाउमेद, नाराज, नालायक इत्यादी. गैरपासून काय? गैरसमज, गैरहजर, गैरसोय, गैरशिस्त इत्यादी.
ऐनपासून काय? ऐन खर्च, ऐन दौलत, ऐन हंगाम इत्यादी. बिनपासून काय आहेत? बिनडोक, बिनधोक, बिनचूक, बिनतक्रार इत्यादी. हरपासून काय? हर साल, हर घडी, हर रोज, हर कामी. सरपासून सरचिटणीस, सरदार, सरहद, सरकार इत्यादी. समजलं मुलांनो? हे झाले उपसर्गांचे प्रकार. तर मूळ शब्दांना बघा, मूळ शब्दांना उपसर्ग लागल्यामुळे त्यांचा पूर्णतः अर्थ बदलतो. उदाहरणार्थ बघा, आता इथं साल, साल हा शब्द आहे, तर ह्या साल या शब्दाला दर हा काय झालेला आहे? उपसर्ग लागलेला आहे. त्यामुळं हा साल म्हणजे वर्ष आपण असे म्हणतो, परंतु दर हा शब्द लागल्यामुळे त्याचा पूर्णपणे काय झालेला? अर्थ बदललेला आहे. आता असंच आता इथं बघा, हे बे लावल्यावर त्याचे विरुद्धार्थी शब्द कधी कधी तयार होऊ शकतात. आता बघा, चूक, चूक हा शब्द आहे, ते चूक, तर त्याला बिन हा उपसर्ग लागल्यामुळे त्याचा काय झालेला आहे? अर्थ बदललेला आहे. म्हणजे उपसर्ग शब्द कसे ओळखायचे मुलांनो? तर एखाद्या शब्दाच्या सुरुवातीला जो लागलेला असतो त्याला उपसर्ग असे म्हणतात आणि मग त्याला अशा शब्दांना उपसर्गघटित शब्द असे म्हणतात. आणि उपसर्ग लागल्यामुळे शब्दांचा अर्थ बदललेला असतो. उपसर्ग कधीही एकटे किंवा स्वतंत्र येत नाहीत. आता बघा, हा गैर, गैर हा उपसर्ग कधीही एकटा येत नाही, तो कोणत्या तरी शब्दाला जोडूनच येतो. ओके, दुसरा बघा, आता इथं बघा, बिन, बिन हा उपसर्ग सुद्धा एकटा किंवा स्वतंत्र कधीच येत नाही, तो कोणत्या तरी शब्दाला जोडूनच येतो. त्यावेळेसच त्यांना उपसर्गघटित शब्द असे म्हणतात. मुलांनो, तुम्हाला जर उपसर्गघटित शब्द समजले असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यय घटित शब्द पाहणार आहोत. Bye bye friends.